Hi friends, welcome back to Trendy Fashionista. महागडे दिसणारे दागिने, विशेषतः बांगड्या कडे घालायला कोणाला आवडणार नाही? जर तुम्हाला सोन्याच्या बांगड्या घालण्याचा शौक असेल पण चोरीच्या भीतीने तुम्ही त्या घालत नसाल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी सध्या फॅशन ट्रेंडमध्ये असणाऱ्या गोल्ड प्लेटेड चांदीच्या बांगड्यांच्या डिझाईन्स घेऊन आले आहे. रिच, रॉयल आणि स्मार्ट लुकसाठी सध्या अशा गोल्ड पॉलिश प्युअर चांदीच्या बांगड्या घालण्याची फॅशन खूपच ट्रेंडमध्ये आहे. अशा बांगड्या क्लासी आणि हटके लुक देतात. शिवाय या बांगड्या अगदी अफोर्डेबल आहेत. या बांगड्या प्युअर चांदीमध्ये बनवल्या जातात आणि वरून सोन्याचा मुलामा दिला जातो. अशा बांगड्या घातल्यानंतर कोणी अंदाजही लावू शकत नाही की तुम्ही आर्टिफिशियल किंवा गोल्ड प्लेटिंगमध्ये बांगड्या घातल्या आहात. इतक्या या बांगड्या रिअल गोल्ड वाटतात आणि या बांगड्या अशा सुंदर वर्षानुवर्षे राहतात. कटवर्कमध्ये खूपच प्रिटी आणि गॉर्जियस पीस यामध्ये अवेलेबल आहेत आणि आधुनिक पॅटर्न डिझाईनमध्ये या बांगड्या खूपच आकर्षक वाटतात. यामध्ये कडा पॅटर्न बांगड्या खूप मागणीत आहेत. असे कडे ड्रेसवर, साडीवर खूप सुंदर दिसतात. डेली यूजसाठी अशा लाईट वेट आणि साध्या डिझाईनच्या बांगड्यांची मागणी जास्त आहे. तसेच फुलांच्या नक्षीकाम असलेल्या गोल्ड प्लेटेड बांगड्या नाजूक आणि सुंदर दिसतात. बांगड्यांवरील कटवर्क फिनिशिंग तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे. या बांगड्या एक एक किंवा बांगड्यांच्या सेटमध्ये देखील घातल्या जातात. बारीक नक्षीकाम आणि रंगीत मीनाकारी असलेल्या या पारंपरिक बांगड्या देखील सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. टेक्स्चर्ड डिटेलिंगमध्ये या बांगड्या क्लासिक वाटतात. दोन, चार, सहा, आठ असे बांगड्यांचे सेट यामध्ये मिळतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार असे सेट खरेदी करू शकता. सध्या असे प्युअर सिल्वरचे टेम्पल गोल्ड प्लेटेड बँगल्स देखील खूप ट्रेंडमध्ये आहेत. स्टोन वर्क, पोवळे beads work, Lakshmi designer with मोती work, diamond work, ruby stone, kundan work अशा वेगवेगळ्या लेटेस्ट पॅटर्नमध्ये या हेवी डिझाईन्समध्ये या बांगड्या अवेलेबल आहेत. सिल्क साड्यांवर, काठपदर साडीवर तसेच डायमंड वर्कच्या अशा बांगड्या पार्टीवेअर साड्यांवर सुरेख दिसतात. खास ऑकेजनला घालण्यासाठी तुम्ही अशा बांगड्यांचा सेट खरेदी करू शकता. मण्यांनी जडलेल्या बांगड्या खूपच सुंदर आणि समृद्ध लुक देतात. सध्या बांगड्यांमध्ये असे ब्लॅक बीड्स वर्कच्या किंवा ब्लॅक स्टोन वर्कच्या बांगड्यांची फॅशन खूप ट्रेंडमध्ये आहे. गोल्डन फिनिश बांगड्यांवर असे ब्लॅक स्टडेड बीड्स खूप उठावदार दिसतात. जर तुम्हाला बांगड्यांमध्ये ट्रेंडी पॅटर्न हवा असेल तर तुम्ही असे नवीन ब्लॅक बीड्स बांगड्यांच्या डिझाईन्स नक्कीच ट्राय करू शकता. मॉडर्न, स्टायलिश, ट्रेंडी लुकसाठी तुम्ही असे मीनाकारी कडा बँगल्स नक्कीच खरेदी करू शकता. बांगड्यांवरील मीनाकारी डिझाईन आणि नाजूक कारागिरी विशेष लक्ष वेधून घेते. प्रॉपर टेक्स्चर्ड फिनिशिंग आणि फॅन्सी लुकमध्ये या बांगड्या व्हिंटेज लुक देतात. गोल्ड प्लेटिंगमध्ये मॉडर्न पर्याय हवा असेल तर हा पॅटर्न तुमच्यासाठी बेस्ट आहे. लग्नप्रसंगी, खास ऑकेजनला इतर बांगड्यांसोबत मिक्समॅच करून घालण्यासाठी असे बांगड्यांचे सेटही तुम्ही खरेदी करू शकता. या बांगड्या तुम्हाला वेटनुसार आणि डिझाईननुसार बनवून घेता येतात. दहा हजार रुपयांपासून या बांगड्यांची प्राईस सुरू होते. अप्रतिम, सुरेख आणि ट्रेंडी अशा या सुंदर बांगड्या तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील अशी मी आशा करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.